अंबाजोगाई तालुक्यातील गित्ता येथे सौ शुभांगी संतोष शिंदे या विवाहितेने सासरच्या जाचास कंटाळून आत्महत्या केल्याचा माहेरच्या मंडळीचा दावा बर्दापूर पोलिसात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. या संदर्भात मुलीचा भाऊ प्रदीप रुस्तुम सोळंके यांनी बर्दापूर पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, माझे वडील रुस्तुम लक्ष्मण सोळंके, आई मनीषा रुस्तुम सोळंके व एक बहीण शुभांगी असे असून बहीण शुभांगीचे लग्न दिनांक बावीस मे दोन हजार बावीस रोजी मोहखेड तालुका धारूर येथे हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे संतोष विलास शिंदे राहणार गित्ता तालुका अंबाजोगाई यांच्यासोबत करून दिलेले आहे. माझे मेहुणे संतोष शिंदे व त्यांचे मित्र संदीप काचगुंडे राहणार आसरढो तालुका धारूर या दोघांमध्ये अंबाजोगाई व धारूर येथे ऑप्टिकल्सचे दोन दुकान आहेत. बहीण शुभांगीस लग्न झाल्यानंतर तिचे सासरच्या लोकांनी एक वर्ष चांगले नांदवले. त्यात बहिणीस दीड वर्षानंतर मुलगा झाला, त्याचे नाव शिवांश असे आहे. त्यानंतर बहीण शुभांगी हीच तिचे सासरचे लोक सासरा व्यंकट शिंदे, विलास व्यंकट शिंदे, सासू सुमन विलास शिंदे, ननंद सीमा विलास शिंदे, संदीप काचगुंडे यांनी माझ्या बहिणीस ऑप्टिकलचे तिसरे दुकान टाकण्याकरिता एक लाख रुपये द्या अशी मागणी केली. त्यावेळी माझे चुलते विश्वनाथ लक्ष्मण सोळंके यांनी एक लाख रुपये दिले. पुन्हा काही दिवसानंतर सासरच्या लोकांनी चुलत्याकडे चार लाख रुपयांची मागणी केली. त्यानंतर माझ्या चुलत्यांनी त्यांना ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये माझ्या बहिणीची नणंद सीमा शिंदे हिचे नेत्रम दुकानावर अंबाजोगाई येथे जाऊन दुकानामध्ये पन्नास हजार रुपये व शिवाजी चौक अंबाजोगाई येथे साडेतीन लाख रुपये दिले होते. तिचे सासरचे लोक, सासरे, सासू, नणंद, नवरा व संदीप काचगुंडे यांनी पुन्हा पुन्हा माझ्या चुलत्यांकडे पैशाची मागणी करू लागले व माझी बहीण शुभांगीस पैशाकरिता सतत मारहाण व शिवीगाळ करू लागले. तिचा मानसिक व शारीरिक छळ करू लागले. त्यातच त्यांनी सहा महिन्यांपूर्वी माझ्या बहिणीस माहेरी मोहखेड येथे आणून सोडले व त्यांनी पुन्हा आमच्याकडे चार लाख रुपयांची मागणी करून चार लाख रुपये दे तेव्हाच तुमच्या बहिणीस नांदवण्याकरिता घेऊन जाऊ असे म्हणू लागले. त्यावेळी मी, माझे चुलते व माझे वडील व इतर नातेवाईक यांनी तिच्या सासरच्या लोकांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला व बहिणीस नांदवा अशी विनंती केली. त्यांनी आमची पैसे देण्याची ऐपत नाही, तुम्ही तिला नांदवायला घेऊन जा अशी विनंती केल्यामुळे माझ्या बहिणीस नांदवण्याकरिता परत घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर पुन्हा बहिणीच्या सासरच्या लोकांचा त्रास सुरू झाला. पुन्हा तिच्या सासरच्या लोकांनी मागील तीन महिन्यांपूर्वी दुकानात मशीन घेण्याकरिता तीन लाख रुपयांची मागणी केली. त्यावेळी आम्ही त्यांना आता आमची पैसे देण्याची ऐपत राहिली नाही, या अगोदर आम्ही तुम्हाला सांगितले आहे, त्यावेळी पैसे दिले आहेत, आता बहिणीला चांगले सांभाळा असे सांगितले होते. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मी गावी मोहखेड येथे असताना माझी बहीण शुभांगी हिचे मोबाईल क्रमांक आठ नऊ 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 पाच सहा पाच आठ झिरो पाच या नंबरवरून माझे मोबाईलवर फोन आला. त्यावेळी माझे मेहुणे संतोष शिंदे बोलले व त्यांनी माझी बहीण शुभांगी हिने तिचे सासरी गित्ता येथे घरास घर गळफास घेऊन मरण पावले आहे असे कळवले. मी, चुलते, माझे आईवडील व इतर नातेवाईक यांनी गित्ता येथे बहिणीचे घरी गेले. तिथे जाऊन पाहिले असता माझी बहीण शुभांगी ही मृत अवस्थेत दिसली. त्यानंतर तेथे पोलीस आले. त्यांनी पंचनामा करून प्रेत पोस्टमॉर्टमकरिता सरकारी दवाखाना अंबाजोगाई येथे घेऊन गेले.
मी व सोबतचे नातेवाईक सुद्धा सरकारी दवाखाना अंबाजोगाई येथे गेलोत. माझी बहीण शुभांगी संतोष शिंदे, वय सव्वीस वर्षे, राहणार गित्ता, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड ही तिचे सासरचे लोक नवरा संतोष विलास शिंदे, सासरा विलास व्यंकट शिंदे, सासू सुमन विलास शिंदे, ननंद सीमा विलास शिंदे, सर्व राहणार गित्ता, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड, संदीप काचगुंडे, राहणार असरढो, तालुका धारूर, जिल्हा बीड यांनी संगनमत करून आमच्याकडे पैशाची मागणी करून बहिणी सतत मारहाण व शिवीगाळ करून तिचा शारीरिक व मानसिक छळ केल्यामुळे शुभांगीने सासरच्या लोकांचे त्रासास कंटाळून तिचे राहते घरी गित्ता येथे घराचे पत्राचे खाली असलेल्या लोखंडी अँगलला स्कार्फने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी प्रदीप रुस्तुम सोळंके यांची फिर्यादीवरून पाच जणांविरुद्ध भादवी दोन हजार तेवीस कलम दोनशे आठ, पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीन पाच नुसार गुन्हा दाखल केला असून उर्वरित तपास पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.